मराठी दिग्दर्शक आणि अभिनेता सारंग साठे आणि पॉला मॅगलेननं दोघेही गेल्या 12 वर्षांपासून लिव्ह इनमध्ये राहत होते. आता त्यांना आणि पॉलानं कुटुंबियांच्या उपस्थितीत लग्न करत चाहत्यांना सुखद धक्का दिलाय. नुकतीच त्याने इंस्टाग्रामवर पोस्ट करत लिहिले की, होय, आम्ही लग्न केलंय. तुम्हाला माहितीच आहे की लग्न आमच्यासाठी कधीच प्राधान्य नव्हतं. खरं तर फक्त एक गोष्ट जी आम्हाला वेगळं करत होती ती म्हणजे कागदाचा तुकडा. मागील वर्ष खूप कठीण होतं. जगात संघर्ष सुरू होता. द्वेष इतका जास्त होता की पहिल्यांदाच आम्हाला वेगळे होण्याची भीती वाटत होती. पण प्रेम नेहमीच द्वेषावर विजय मिळवतं. आमचे प्रेम आणि मैत्री अबाधित ठेवण्यासाठी आम्हाला काल 28 सप्टेंबर 2025 रोजी तो कागद मिळाला. लग्न हा एक वैयक्तिक विषय होता. आमच्या कुटुंबांना एकत्र आणण्याची ही एक उत्तम संधी होती. आम्ही एकमेकांना गोष्टी सांगितल्या, गाणी गायली आणि एकमेकांना वचन दिलं की आम्ही जसे आहोत तसंच राहण्याचा, प्रेम करण्याचा आणि सर्वोत्तम मित्र राहण्याचा प्रयत्न करू. तर ही आमची छोटीशी गोष्ट आहे. प्रेम नेहमीच जिंकतं.